राम राम शेतकरी भावांनो, बहिणींनो. आज खूप दिवसानंतर संध्याकाळचा ब्लॉगिंगचा व्हिडिओ टाकीत आहे. काय झालं, मधल्या काळात माझ्या मागे थोड्या दवाखान्याच्या गणगणी होत्या, त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ टाकलेच नव्हते. हे पाहुण्याचा मुलगा होता माझ्याकडे, माहिती आहे देव, त्याचं नाव देव शाहू आहे आणि ते आजारी पडला होता, म्हणून मग आहे का आम्ही व्हिडिओज टाकीत नव्हतो संध्याकाळचे. पण मग आता झालाय सगळा दवाखाना बिवाखाना क्लिअर झालाय, तो क्लिअर खेळतोय. तुम्हाला दाखवू का मी? देव इकडे देव, हवा हवा कसा उड्या आणतोय. हे बाय बाय कर आपल्या, बाय बाय कर, बाय बाय कर ना, बाय बाय. हे का खेळतोय तो आता मस्त पैकी. मेवण्याचा मुलगा आहे माझ्या. इकडे इकडे इकडे, याच्यात आपले व्हिडिओ आपल्या मित्रांनो इकडे. अरे बाबू लय डेंजर आहे भाऊ तू, हा लय डेंजर आहे. ए तुला तुमच्या घरी जायचं का? जायचं जायचं का तुमच्या घरी? काही इथंच राहायचं? पप्पाकडे जायचं का? हा अयो मारली उडी, आगा बाबू मार परत उडी, परत एक उडी मार, परत एक, परत एक, हा हा उडी, हा उडी, आय शाबास. तर ते खेळू राहिलंय आता मस्तपैकी चालू आहे. आणि इकडं पण आहे का आईचा चालू आहे हरिपाठ, दिसत असेल तुम्हाला. लाईटचा प्रॉब्लेम आहे इथं, लाईट लई कमी आहे. आईचा हरिपाठ चालू आहे. हा वडील इथं बसलेली आहे. राम राम करा ना.
जय हरी.
जय हरी. हा काय चालू आहे? गावात नव्हते गेले का?
गावात मग
हा निवांत मस्त पैकी.
निवांत निवांत
हा बरं आहे. म्हणजे माणूस म्हातारं झालं की निवांत होतं का?
मग
असं आहे भावानं बहिणीनं, लय कष्ट करेल त्यांनी भरपूर. लाईटचा प्रॉब्लेम येऊ राहिला, त्यांचा चेहरा दिसत नाही तुम्हाला, आता दिसतो का? हां लय कष्ट करेल आणि
मी माझ्या आईवडिलांना सांगितलं, तू दोघं जा, मी घर सांभाळीन मागं.
<laughs> काय काय कष्ट केले बरं तुम्ही?
आता काय सांगा, टिपून थोडी ठेवले मी.
हा का, ते आहे म्हणा. त्यांनी खूप म्हणजे खूप कष्ट केले, त्या कष्टाचं फळ म्हणजे आम्ही आता हे की नाही? आम्ही चांगले का कशी आहे पण?
आता तोंडरमच चांगली आहेत.
<laughs> <laughs> तर चालू आहे असं काम मस्तपैकी. नानीचं काय काम चालू आहे ते दाखवतो तुम्हाला. आज मला लई कटाळा आला होता गायाचं दूध काढायचा. हवा इथं नानीचं दूध काढायचं काम चालू आहे. हा हो, राम राम करा.
राम राम भावांनो बहिणींनो.
हा का?
बघा आता मी का दूध काढून राहिले गायांचं.
हा.
मग या कोणा दूध भाकर खायची असली तर.
अरे हा.
हा? मग माझ्या भावांना बहिणीला बोलावंच लागल.
राम राम कर.
राम राम.
<laughs> असे दोघं मायलेकच.
असे आम्ही दोघं जण गाय पिऊ राहिलो. आज नाना भाऊला लई कंटाळा आला. तुमच्या नाना भाऊ म्हणे आज मला लय अंकन कन करतोय पिळ तू.
हा
मग बसले मी पिळायला. आपण काय मागं हटतोय काय, शेतकरीची बायको आहे.
हा हा पहा ते शेतकरीची बायको आहे म्हणे.
हा
मस्तपैकी चालू आहे दूध काढायचं काम. झालं होतं का?
नाही नाही
तर इकडं चुलीवर काय चालू आहे पाहतो एकदा. हे की नाही? चुलीचं बी पाहावंच लागत, स्वयंपाक बिपाक. बाबा चूल मस्त पेटलेली आहे, चुलीवर स्वयंपाक चालू आहे. हां मस्तपैकी इकडं हे असं आमचं घरगुती वातावरण आहे. पहा हे आजी गरिबी आहे आमची, काय लई पैशावाले थोडेच आहे आपण. बरेच भाऊ म्हणले होते लाईट नाही तुमच्या घरात, तेव्हा लाईट पण आहे, पण तिथं आहे का ते लाईट असे इतक्या फुल दाबा नाही का ज्याचं नाव ती आग्याचा बोचा ज्या आता चमकतो असे तर लाईट लागत आहे ती, आहे की नाही? आता ह्या बा तिकडं बी सगळ्या भावाची तिथं सगळीकडे लाईट आहे, पण ते लाईट असे फुल नाही आहे. नानीचं काम चालू आहे गायाचं दूध काढायचं. हे बे सगळ्या गाय आहेत, लाईटच नाही तर काय सांगावं तुम्हाला आता. 1 2 3 4 5 6 गाय आहेत मस्तपैकी. हे बा आता हे आमच्या थोरले चिरंजीव आहेत, दूध काढून झालंय. हां झालं का दूध काढून?
झालं मग दूध घालून काढून झालं.
हा
आता घास टाकायचं गायांना.
टाका ना मग.
हा टाकीते ना गायांना घास टाकायचा.
हां टाका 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 टाका. शेतकरी म्हणलं का हे काम चालूच राहते. ह्या बा असं मस्तपैकी दूध आटकून द्यायचं. पहा बरं आता समजा 200-300 रुपयाचं दूध असं बरं का आता हे संध्याकाळचं 300 रुपयाचं दूध जर धरलं तर असा कोणता माणूस आहे का तो त्याचे 300 रुपये असे बाहेर टाकून झोपन? आम्ही झोपतो भाऊ. आता तुम्ही पहा हे 300 रुपयाचं आहे, हां दूध आटकून तिथं टाकून दिलं. आणि ह्या जी मकाच्या बॅग आहे का, ह्या एका बॅगची किंमत 5,500 रुपये आमच्याकडे. आता 1000 टनाची बॅग 5,500 रुपये. त्या बाई इथं 4 आहेत आणि त्या त्या तिकडे 4 आहेत, म्हणजे 8 बॅगा 5,000 जरी धरलं तरी 8 पंचे 40,000चं पैसे असे बाहेर टाकून शेतकरी निवांत झोपू शकतो. बरोबर आहे की नाही? ते नानीचं काम चालू आहे, गायांना घास टाकायचं. तर घास असा असतो.
तेव्हा दिसला का?
हा हा, याला मेथी घास, लसूण घास म्हणते. बऱ्याच ठिकाणी गिन्नी गावताला घास म्हणतात. हवा आईची चालू आहे देवपूजा. आज काय भानगडी अक्का? आधी हरिपाठ घेतला, मग आता देवपूजा, काय भानगडी? उलट का मग केलं?
दिवस होता ना, मग दिवस माळवलो दिवा लाविते ना.
हा थांब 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 थांब. हा सांगा आता.
दिवस होता ना, मग दिवस माळलो दिवा लाविते ना.
हा हा, मग तू दिवस असतानाच हरिपाठाला बसली होती का?
हा हा.
असं होतं का?
मग
मग आहे.
मग आता दिवा लाविते तुळशीला.
हा लाव लाव, काहीतरी मंत्र बिंत्र म्हण ना. तुला नाही येत मंत्र?
हा.
येतो का काही?
दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापशी, उजेड पडला तुळशीपशी, माझा नमस्कार सर्व देवाशी.
ओके. <laughs> तर असं आमचं हे घरापासलं वातावरण आहे मस्तपैकी. पहा भावांनो बहिणीनो, तुम्ही म्हणता लाईट नाही आहे बो लाईट, आता काय सांगावं आपण, ते लाईट जादा फुल चमकतच नाही. गायांचं चालू आहे आता मस्तपैकी, चारा वैरण टाकली त्यांना, नानीचं काम चालू आहे. म्हणून आम्ही आहे का त्या पोराच्या आजारपणामुळे का आम्ही संध्याकाळची व्हिडिओ बंदच केली होती. पण आता तो क्लिअर झाला मस्तपैकी. आणि तो त्याच्या म्हणजे त्याच्या आईबापाकडे सुद्धा गेला नाही, ते म्हणे मला इथंच राहायचं. आता काय चालूच राहत आहे की नाही. तर असं चालू आहे आमचं संध्याकाळचं काम.
तुमच्याकडे असतं काय असं काम संध्याकाळचं? हा
मग शेतकरी असले रासनच ना.
हा, शेतकरी भावांना माहित असन, पण मग आता ते शेतीत असत्या, शहरमध्ये राहते, त्यांना नाही ना माहिती राहत.
हा जाऊन दे ना मग, शहरमधले पण आपले भाऊ बहीणच आहेत ना.
हा भाऊ बहीण तर आहेच हो, मी कोण नाही म्हणते.
मग बरं ते जाऊन दी मरुदी.
हा
हे चुलीवर काय शिजत आहे? काय <laughs>
आज आज आहे का वेगळाच बेत आहे आज, माहिती आहे का?
काय बेत काय?
बेत आहे का आज काळी भाजी करायची मस्त झणझणीत.
मटण.
हा काळी भाजी खायची असली कोणाला तर आवडत असली तर नक्की या बरं का एखाद दिवशी या बहिणीची इथं.
मला लय आवडत रे मटण.
तुम्ही तर असताच हो, माझ्या बहिणींना भावांना सांगते मी, या बहिणीची तर या कधीतरी खायला, काळी भाजी खायची असली तर.
हा का मटणाची?
आपले हा आपलं काय असं काय हॉटेलमधल्या म्हणे नाही आहे, आपलं मस्त पैकी कांदे भाजून मस्त चुलीतले चुलीवर.
नाही बा, आमच्याकडे असं घरगुती राहीन. हा हा बा, कांदे घरचेच राहते. हा धने घरचीच आहे आता. अजून बाजरी घरचीच आहे, त्याला बाजरी वाटून घालायला सगळं घरचं आहे, शेंगदाणे घरचीच आहे, टेन्शन नाही घ्यायचं मस्तपैकी.
धने घालते ना. हा हा नाही नाही, शेंगदाणे नाही घालते काळ्या भाजीला, शेंगदाणे नाही.
नाही का? आपल्याला काय माहिती, आपने को सिर्फ खाना जमता है.
हा मग या अशी भाजी खायची खाऊ वाटली कोणाला गावाकडची मस्तपैकी काळी.
चुलीवरचं मस्त झणझणीत मटण.
हा आणि शिवाय लय तरी बिरी नसती बरं का, तरी ना लई छाती जळजळ होती, काही काहींना त्रास होतो.
हम्म हम्म
लय मसाले पण वापरीत नाही आम्ही, आमचे घरगुतीच मसाले राहत्या तेच वापरितो आम्ही जास्त.
हा
पण मग त्यांना खाऊ वाटली त्यांनी यावा नक्कीच बरं का, या बहिणीची तर खायला, या बहिणीच्या हातची भाजी.
तर नक्की या या बरं का.
हा मग
हा म्हणजे माझं पोट भरलं का मी तुम्हाला देईन.
असं कसं हो, माझ्या भाऊ बहीण जर आले ना तर तुम्ही बसा ना त्यांच्या संग, तुम्हाला पण खाऊ घालीन, तुम्हाला उपाशी नाही ठेवणार.
मग?
असं कसं काय?
नाही नाही, तू तुझ्या भावाकडं आणि बहिणीकडे लक्ष देशील.
नाही हो, असं थोडीच आहे.
मला नाही द्यायची हो, मला मटण पाहिजे, नुसते पीस पीस वाढायचे मला.
हा वाढीन ना त्या, तुम्हाला वाढीन, माझ्या भाऊ बहिणींना वाढीन. म्हणजे त्यांना मटण खायला बोलायचं आणि त्यांना फक्त रस्सा खाऊ घालायचा का?
<laughs> हा, नुसता रस्सा.
हा.
रस्सा वाटीभर रस्सा आणि 5 वर्ष बोंबलत बसा.
हा, असं कसं काय बहीण?
असं आहे.
हा बघा मग.
<laughs> तर चला भावानो बहिणीनो, व्हिडिओ कसं काय वाटला नक्की सांगा. आणि आमची संध्याकाळचे कामं असे चालू राहते. हां, आपले जनावरं बिनवरं मस्तपैकी चाल. तर चला सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.